बारामती लोकसभा मतदारसंघासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राष्ट्रवादी congress अजित पवार गटानं येथून सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली आहे. गुरुवारी महायुतीचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करून सुनेत्रा पवारांनी अर्ज दाखल केला. त्यांच्यानंतर अजित पवारांनी डमी अर्ज दाखल केला. तेव्हापासूनच डमी अर्ज म्हणजे काय याची चर्चा राज्यात सुरू झाली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष एका उमेदवाराला अधिकृत उमेदवारी देतो. अधिकृत उमेदवाराला पक्षाचा एबी फॉर्म दिला जातो. मात्र अधिकृत उमेदवाराचा उमेदवारी अर्ज कोणत्याही कारणानं बाद झाल्यास पक्षाकडे एक असा उमेदवार आवश्यक असतो ज्याला ऐनवेळी एबी फॉर्म देऊन अधिकृत उमेदवार घोषित केलं जाईल. त्यासाठीच आता राजकीय पक्ष डमी उमेदवारी अर्ज दाखल करून ही सावधगिरी बाळगतायत. महाराष्ट्रातील पहिल्याच टप्प्यात काँग्रेसला डमी उमेदवाराचा फायदा कळाला. रामटेक लोकसभा मतदारसंघातून पक्षानं रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली होती. मात्र त्यांच्या जात पडताळणीच्या अर्जावर विरोधकांनी आक्षेप घेतला, त्यामुळे त्यांचा निवडणूक आयोगानं अर्ज रद्द केला. यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला. मात्र रश्मी बर्वे यांचे पती शामराव बर्वे यांनी डमी अर्ज दाखल केलेला होता. त्यामुळे काँग्रेसनं रश्मी यांचा अर्ज बाद झाल्यानंतर त्यांच्या पतीला एबी फॉर्म देऊन काँग्रेसचा अधिकृत उमेदवार घोषित केलं. यामुळे ऐनवेळी काँग्रेसचा उमेदवारच मैदानात नाही ही नामुष्की पक्षाला टाळता आली. पुढच्याच ठेच मागचा शहाणा या म्हणीनुसार अजित पवारांनी डमी अर्ज दाखल करून बारामतीतील उमेदवारी निश्चित केली आहे. अशाच माहितीपूर्ण आणि राजकीय व्हिडिओंसाठी माय महानगर लाईव्ह या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच माय महानगरच्या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.